नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. shikshaketar karmchari bharti खूप वर्षापासून प्रलंबित होती. नुकताच चार एप्रिल दोन हजार पंचवीस चा GR आला. आपल्याला वाटतं ही भरती पुन्हा सुरू होईल. नवीन एक अपडेट आलेली आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ची, त्याच्यामध्ये आणखी एक नवीन GR आलेला आहे. त्याच्यामध्ये भरती थोड्या कालावधीसाठी थांबव थांबवायला त्यांनी आदेश दिलेला आहे. मग आपल्यासमोर काही प्रश्न उपस्थित राहतात की पहिले या नवीन GR मध्ये काय म्हटलेलं आहे तर ते पाहणार आहोत. shikshaketar karmchari bharti कधी होणार आहे, परीक्षा होणार की कशा पद्धतीने निवड होणार, परीक्षा होणार तर आधी रुजू असलेल्या कर्मचाऱ्यांचं काय आणि कोणत्या कोणत्या पदांसाठी ही पदभरती होणार आहे, विविध महाराष्ट्र शासनाचे जे वेगवेगळे GR आहेत तर त्याच्या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती भेटेल ती तुम्हाला इतर कुठे जे आहे तर ती भेटणार नाही. चला तर आता आपण सुरू करूया. बघा, हा जो आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ला तर आणखी एक आपल्याला एक परिपत्रक जे आहे तर ते आपल्याला दिसतं, तर हेच आपण व्यवस्थित पद्धतीने सखोल पद्धतीने बघूया. बघा, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस चं परिपत्रक आहे, शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र शासन. बघा, हे कोणाकोणा लिहिण्यात आलेलं आहे, विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक मुंबई. बघा, विषय काय आहे, शिक्षकेतर पदभरती संदर्भात, म्हणजे नॉन टीचिंग स्टाफ ज्याला आपण म्हणतो त्याच्या पदभरती संदर्भातला. त्याच्यामध्ये त्यांनी विविध संदर्भ दिलेले आहेत, जसं की शासन निर्णय क्रमांक चार चार दोन हजार पंचवीस चा, नुकताच जो चार चार दोन हजार पंचवीस चा GR आहे तर तो हा GR आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण सर्व GR पाहणार आहोत. चार एप्रिल दोन हजार पंचवीस चा GR कशा संदर्भातला होता, राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अंशतः व पूर्णतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांचे पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबतचा हा जो आहे तर तो GR होता. पुढे आपण थोडासा डिटेलमध्ये जे आहे तर ते बघणारच आहोत. पुढचा GR त्यांनी काय सांगितलेला आहे, एकतीस बारा दोन हजार दोन चा GR. एकतीस बारा दोन हजार दोन चा GR कोणता आहे तर बघा, हा एकतीस बारा दोन हजार दोन चा GR हा कशाशी संदर्भातला आहे, सेवेत असताना दिवंगत व अकाली सेवानिवृत्त झालेल्या अनुदानित व विना अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत. म्हणजे एकतीस बारा दोन हजार दोन चा जो GR होता तर तो अनुकंपा तत्वाशी संबंधित जो आहे तर तो GR होता. पुढे पुन्हा एक GR होता तर तो किती होता, अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीस चा एक GR आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा आपण बघूया अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीस चा GR. अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीस चा GR कशाशी संदर्भातला आहे, राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी व अंशतः पूर्ण अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू करणे, सुधारित आकृतीबंध लागू करणे त्याच्या संदर्भातला GR जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो. पुन्हा येऊया, पुन्हा कोणत्या GR चा त्यांनी उल्लेख केलेला आहे इथं, अकरा बारा दोन हजार वीसच्या GR चा त्यांनी इथं उल्लेख केलेला आहे. अकरा बारा दोन हजार वीसचा GR बघा, अकरा बारा कशाशी संदर्भातला होता, राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अंशतः व पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी आकृतीबंध चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठीच आपला जो आहे तो तो हा जी आर पाहायला मिळतो. तर एवढे सगळे जी आरचा त्यांनी इथं रेफरन्स दिलेला आहे. तर या जी आरच्या सगळ्या पीडीएफ तुम्हाला जे आहेत तर ते मिळू शकतात. पुढे आता या लेटरमध्ये काय म्हटलेले ते सगळ्यात आधी पाहून घ्या, मग ते आपल्या जी आर वर काय होतं आणि आपले जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांवर आपण येऊया. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयाद्वारे राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अंशतः म्हणजे पार्शली आणि पूर्णतः अनुदानित, इथं अनुदानित शब्द आहे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशनाने भरायची. म्हणजे काय, नवीन भरायचे, ही प्रमोशनने भरली जाणार नाही. भरण्यास शासन निर्णयातील एक ते सात अटींच्या अधीन राहून मान्यता दिलेली आहे. काय त्या सात अटी आहेत बघा. ही जी आहे ना, हे चार एप्रिल दोन हजार पंचवीस चा जो जी आर आहे तर त्याच्यामध्ये जवळपास सात अटी दिलेल्या आहेत बघा. इथं या अटी दिलेल्या आहेत त्यांनी. उपरोक्त मान्यता प्राप्त खालील अटीच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. बघा, ही एक नंबरची, दोन नंबरची, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर आणि सात. तर अशा या सात अटी ज्या आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. सबब सदर प्रकरणी संदर्भ क्रमांक अन्वये आयुक्त यांच्याकडील सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तथापि दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्याची कारवाई एन I सीच्या माध्यमातून सुरू असून सदरच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर मंजूर होणाऱ्या या पदानुसार मंजूर, अतिरिक्त आणि रिक्त बाबतचा अहवाल अतिरिक्त होणारे shikshaketar karmchari यांचे समायोजन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच भरती केली जाईल. तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्ष shikshaketar karmchari भरती करण्यात येऊ नये असा स्पष्ट, म्हणजे त्यांनी सध्यासाठी shikshaketar karmchari भरती थांबवलेली आहे. का थांबवलेली आहे? कारण की त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही काय केलेलं आहे की दोन हजार चोवीस पंचवीसच्या तुम्ही संच मान्यता वापरायची, दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता. या संच मान्यतेमध्ये बघायचं एखाद्या शाळेत किती shikshaketar karmchari लागणार आहेत. बघा मंजुरी किती आहे, अतिरिक्त किती ठरतायत आणि रिक्त किती ठरतायत. एखाद्या ठिकाणी दहा कर्मचारी असतील, नवीन संच मान्यतेनुसार त्यांच्याकडे आठच कर्मचारी पाहिजे असतील तर दोन काय झाले त्याला म्हणतात अतिरिक्त. या अतिरिक्तांचं जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत नवीन भरती तर तिथं करता येणार नाही. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच त्यांना तोपर्यंत भरती थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षकेतर भरती तसेच भरती अनुषंगिक लाभ जसे की मान्यता शालार्थ I D पुढील आदेश निर्गमित होईपर्यंत दिले जाऊ नयेत. शालार्थ I D हा फार महत्वाचा असतो कुठल्याही शिक्षकासाठी किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, कारण की तो शालार्थ I D आला समजून घ्यायचं तो गव्हर्नमेंटमध्ये गेला, त्याचा पगार सुरू होऊन जातो आणि तो प्रॉपर आता गव्हर्नमेंटमध्ये गेलेला आहे अशी मान्यता भेटून जाते. यानंतरही भरती प्रक्रिया सुरू केल्यास अथवा शालार्थ I D प्रदान केल्यास त्यास आपण सर्वस्वी जबाबदार राहाल. तसेच संबंधितांवर नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी जी आहे तर ती नोंद इथं घ्यायची आहे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे की दोन हजार चोवीस पंचवीस ची जोपर्यंत संच मान्यता करून त्याची तुमच्याकडे जोपर्यंत अहवाल प्रॉपर येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याही पद्धतीचं भरती करायची नाही. म्हणजे इथं त्यांनी भरती जी आहे तर ते त्याला थांबा दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. शिक्षकेतर पदभरतीसाठी असलेले जर आपण पद पाहिले तर नवीन आकृतीबंधानुसार राज्यातील शाळांमध्ये कनिष्ठ लिपिकांची जवळपास सतरा हजार सहाशे पंच्याण्णव पदं, वरिष्ठ लिपिकांची चार हजार नऊशे बारा पदं, मुख्य लिपिकांची नऊशे तेवीस पदं, ग्रंथपालाची दोन हजार एकशे अठरा पदं, प्रयोगशाळा सहाय्यक नववी ते दहावीसाठी चार हजार सहाशे पंच्याऐंशी पदं निर्माण होणार आहेत. सोबत प्रयोगशाळा सहाय्यक उच्च माध्यमिक दोन हजार चाळीस पदे निर्माण केली जाणार आहेत. त्यातून अंदाजे तीस हजार शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जी आहे तर ती होण्याची शक्यता होती, परंतु या पदभरतीला आता स्थगित झाल्याचे असे स्पष्ट जे आहे तर ते झालेलं आहे, कारण की या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आपण हा जो जी आर पाहिला ना तर या जी आर मध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या पदांसाठी shikshak bharti येणार आहे, shikshaketar karmchari bharti येणार होती, म्हणजे नॉन टीचिंग स्टाफची. बघा, कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक. आतापर्यंतचं जे जी आर पाहिलं तर कुठल्याही जी आर मध्ये असं म्हटलेलं नव्हतं की यांच्यासाठी परीक्षा घेतली जाईल की जे आधी कर्मचारी रुजू आहेत त्यांना संधी दिली जाईल. मोस्ट प्रोबेबली मित्रांनो असं होईल की जे आधी कर्मचारी रुजू आहेत त्यांना संधी दिली जाईल. हे कशावरून आपण समजू शकतो? रयत शिक्षण संस्थेची केस होती, तुम्हाला आठवत असेल, तिथं टेटच्या माध्यमातून काही शिक्षकांना घेण्यात आलेलं होतं, परंतु तिथं जे काही पंधरा सोळा सतरा वर्षांपासून जे कर्मचारी सर्व्हिस देत होते, जे शिक्षक सर्व्हिस देत होते, त्यांना मात्र नंतर कोर्टाने आधी संधी दिली आणि नंतर टेटवाल्यांना त्यांनी संधी द्यायला लावली. तर कुठल्याही पद्धतीची परीक्षा होईल असा तरी जी आर दिसत नाही. आधी जे भरती व्हायचे, जे शिक्षक जे कर्मचारी नॉन टीचिंग स्टाफ आधीच संस्थेत कार्यरत आहे, तुमच्या माहितीसाठी कुठल्या संस्थेत आता रिक्त जागा नाही आहे, तिथं संस्थेने ऑलरेडी लोक भरलेले आहेत, पाच पाच दहा दहा वर्ष काही न झालेले आहेत. तुमच्यापैकी जे कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा नवीन उमेदवारांना की तुम्हाला किती वर्ष झालेले आहेत. ज्या काही नवीन पदं निर्माण होतील, जे काही येतील, तर त्याच्यासाठी नवीन उमेदवारांना जे आहे तर ती नक्की संधी मिळू शकते. परीक्षा होईल का आधी कर्मचाऱ्यांना, आधीच्या कर्मचाऱ्यांना पुन्हा परमनंट म्हणून रुजू केले जाईल, याच्या संदर्भातली कुठली अद्याप अधिकृत माहिती नाही, हे इथं स्पष्ट करू इच्छितो.
पदभरती कधी होईल? तर पदभरती जोपर्यंत संच मान्यतेनुसार आकृतीबंध निर्माण होत नाही तोपर्यंत ही पदभरती जी आहे तर ती होऊ शकत नाही. तर हे आपल्याला या गोष्टींमधून जे आहे तर ते बघायला मिळतं. तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही डाऊट्स असतील, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.